सन 1915 पासून आजतागायत यशस्वीरित्या कार्यरत असलेली agricultural college farm cooperative credit society limited Pune यांची 109वी वार्षिक सर्वसाधारण सभा सोमवार दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी शिरनामे सभागृहात कृषी महाविद्यालय शिवाजीनगर येथे आयोजित करण्यात आली होती. सदर वार्षिक सभेदरम्यान गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सोबतच सेवानिवृत्त सभासद आणि विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या सभासदांचा सन्मान करून विशेष प्रावीण्य पुरस्काराचे वितरण करण्यात आले. तसेच विशेष संशोधन करणाऱ्या व्यक्तींना देखील गौरवण्यात आले. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ असे या सन्मानाचे स्वरूप होते. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन श्रीकृष्ण सावंत, प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने, सहयोगी संशोधन संचालक विभागीय कृषी संशोधन प्रकल्प गणेश खिंड, डॉक्टर दत्तात्रय भीमाजी लाड यांच्यासह संस्थेचे उपाध्यक्ष पद्मनाथ गरसुळे, सचिव सुवर्णा टिळेकर, संचालक डॉक्टर दत्तात्रय सोनवणे, अशोक पाटील, सुनील आलम, वैशाली पावले, नारायण पाठक, कल्पना वाकळे, निमंत्रण संचालक संजय अवचिते, अभिजित मांढरे, सय्यद निसार, ज्ञानेश्वर गायकवाड, नितीन शेळके, स्वीकृत संचालक डॉक्टर नरेंद्र काशीद, राजू बामगुडे, कार्यालयीन कर्मचारी दिनेश पवार, वंदना कंट्रोलू, जगदीश साबळे, रणजित गायकवाड यांच्यासह अनेक सभासद उपस्थित होते. सभेचे अध्यक्ष चेअरमॅन श्रीकृष्ण सावंत यांनी संस्थेच्या वाटचालीची माहिती दिली. तसेच सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने आणि डॉक्टर दत्तात्रय लाड यांनी सभासद व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच सचिव सुवर्णा टिळेकर यांनी मागील सभेचे वृत्तांत वाचन करून अनेक ठराव घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक पाटील व डॉक्टर नरेंद्र काशीद यांनी केले, तर आभार अशोक पाटील यांनी मानले. राष्ट्रगीताने सभेचे सांगता करण्यात आली.
आजच्या या शुभदिनी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या संस्थेचा प्रास्ताविक करायला आनंद वाटतो की आज ॲग्रीकल्चर कॉलेज क्रेडिट सोसायटी 1915 साली स्थापन झालेली पुण्यातील सगळ्यात जुनी पतसंस्था आहे. त्यावेळेचे शेतमजूर 25 पैसे 50 पैसे जमा करून त्यांनी ह्या पतसंस्थेचा पाया उभारलेला आहे. सर्व सभासदांच्या एकजुटीमुळे, विश्वासामुळे त्या संस्थेचं एका छोट्या रोपापासून ते वटवृक्षामध्ये रूपांतर झालेली ही आपली पतसंस्था आहे.
तर या सोसायटीच्या माध्यमातून आपले सर्व कर्मचारी, म्हणजे जे सेवा करत असलेले कर्मचारी आणि निवृत्त झालेले, हे एका घट्ट नात्यामध्ये आपण असे बांधले गेलेलो आहोत. तर ही अतिशय चांगली बाब आहे. ही आपली 109 वर्षापासून जी सोसायटी आपली चांगलं काम करत आहे आणि आपण ह्या जे यशस्वी झालेली मुलं आहेत यांचा सत्कार केला.
शास्त्रज्ञ जे चांगले काम करत आहेत त्यांचा सत्कार केला आणि जे आपले सहकारी निवृत्त झाले आहेत त्यांचा सत्कार केला. ही अतिशय चांगली बाब आहे, कारण आपल्या सोसायटीने सत्कार करणं म्हणजेच आपल्या आईने आपल्या पाठीवरून मायेचा हात फिरवण्यासारखं असतं. त्यामुळे एक मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि इथं मी बघितलं की आपल्या स्टाफचे मुलं काही MBA होऊन FCI सारख्या संस्थेमध्ये लागलेले आहेत, काही मुली कृषी विस्ताराचं काम करत आहेत. भंडारी मॅडमचं चिरंजीव NDA मध्ये सर्व नोकरी करत आहे, कारण NDA मध्ये जाणं म्हणजे खूप भूषणावह असं ते करिअर आहे. शास्त्रज्ञांमध्ये डॉक्टर काशी साहेब आहे, डॉक्टर लाड साहेब आहे, डॉक्टर प्रीतम शिंदे आहेत, यांचा पण सन्मान केला. हे पण सर्वजण चांगले काम करत आहेत. तिथे यायच्या अगोदर आम्ही सोसायटीच्या ऑफिसमध्ये बसलो होतो आणि तिथे मग आपल्या स्टाफच्या मुलांसाठी आणखीन काही वेगळं काही करता येईल का की जेणेकरून त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल, त्या दृष्टीने आपल्याला काय करता येईल.
त्याचा काय अगदी सर्वसामान्य कर्मचाऱ्याला फायदा होतो सगळ्यांना असं नाही. आणि ही आपली सोसायटी ही आपल्याला अशा पद्धतीने मी संचालक मंडळाला विनंती करेल की अगदी सर्वसामान्य कर्मचारी मध्यबिंदू ठेवून जे काही निर्णय घ्यायचे, हिताचे निर्णय घ्यायचे ते घ्यावे. फक्त सायंटिस्ट प्राध्यापक समोर ठेवून निर्णय घेणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही जो काही समजा तुमचं काही कर्ज घेणार असेल, त्या कर्जाचा विचार करणार असाल तर तुम्ही त्या हेतूने पण बघितलं पाहिजे की आपला क्लास जर समजा कर्ज घेत असेल तर त्याला त्याचा किती बेनिफिट मिळणार आहे. मला मुद्दाम या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की आपली जी काही सोसायटी आहे ते सोसायटीची खूप मोठी परंपरा आहे. राहुरीच्या सोसायटीशी आपण हे सोसायटीला आपण कंपॅरिझन करू शकत नाही.
ॲग्रीकल्चर क्रेडिट सोसायटीचं गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे उदाहरणार्थ मी एक काळी या संस्थेचा सभासद होतो, सभासदांचा संचालक झालो, उपाध्यक्ष झालो, अध्यक्ष झालो. ही सगळी पदं मला माझ्या सर्व संचालकांमुळं आणि आजपर्यंत केलेल्या प्रामाणिक कामामुळे मिळाली. आणि संस्थेच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर ही खूप जुनी संस्था आहे. म्हणजे आज साबळे साहेबांपासून जी चालत आलेली ही पतसंस्था ही बाबा त्यांनी एक यशस्वी म्हणजे एका छोट्या रोपापासून ते वटवृक्षामध्ये या संस्थेचं रूपांतर झालं आणि माझ्यासारख्या सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसाला ह्या संस्थेचं अध्यक्षपद आहे किंवा सगळी पदं भोगण्याची किंवा जवळून काम करण्याची संधी मला आपल्या सगळ्यांमुळेच मिळाली. त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि संस्थेबाबतीत मी हेच सांगेल की संस्था जशी अनेक अध्यक्षांनी, संचालकांनी विनामानधन काम केलेली आपली पतसंस्था आहे, भविष्यात पण अजूनही पतसंस्था पुढे जाईल. अजून काय सभासदांचे काय अडचणी असतील, म्हणजे त्या बाबतीत कर्ज असेल, देणं असेल किंवा इमर्जन्सी कर्ज आहे, मोठं कर्ज आहे. आता मोठं कर्ज तर आपण बऱ्यापैकी 30 लाखाच्या आसपास देतोय. तसं भविष्यामध्ये अजून काय फॅसिलिटी देता येतील, जसं त्यांनी सुचवलं सगळ्या आपल्या सभासदांनी की बाबा
तुम्ही मेडिक्लेम द्या, अजून जास्त कसा देता येईल किंवा त्यासाठी मग आपण अजून त्याच्यात काय बदल करता येतील. तसंच सभासदांनी सांगितलं बाबा आपल्याला वेगळं गिफ्ट द्या काय त्याच्यासोबत, गिफ्ट असेल काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या टीमवर्कमुळे आपण देणार आहोत. आणि या ठिकाणी मला आपल्या संस्थेचा एक प्रमुख घटक म्हणून हे पद भूषवण्याची संधी आपल्या सगळ्यांमुळे मला मिळाली, त्याबद्दल मी तुमचं आयुष्य भरभरून राहील. आणि
अशोक पाटील गेले 20 वर्षापासून संचालक म्हणून या संस्थेमध्ये कार्यरत आहे. संस्थेच्या माध्यमातून मला बरंचसं सामाजिक कार्य करता आलं. आपण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी अनेक योजना किंवा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण त्यांचा सत्कार करतो. आपण सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील जाताना नाराज न करता त्यांचा यथोचित सत्कार करतो. आपल्या संस्थेच्या माध्यमातून सभासद बंधू भगिनींना घर घेणं किंवा बाहेर परदेशी मुलांना शिक्षणासाठी पाठवण्यासाठी, औषधोपचारासाठी किंवा बऱ्याचदा आपण अशी वेळ काही परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की अध्यक्षांच्या परवानगीने आपण त्यांना दवाखान्यात नेऊन तो चेक देतो आणि जितकं शक्य तितके आर्थिक मदत आपण सर्व सभासद बंधू भगिनींना करतो. त्यातल्या त्यात उल्लेखनीय बाब म्हटल्यानंतर आपण एक कुटुंब कल्याण निधी हा उपक्रम राबवलेला आहे, जो सर्व सामान्य माणसाला किंवा मला याच्यात आवडेल सांगायला आपल्याला की करोना कालावधीमध्ये 8 सभासद मृत्युमुखी पडल्यामुळे त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला होता. अशा काळात संस्थेला त्यांच्या मुलाबाळांना किंवा त्यांच्या कुटुंबाला मदत करता आली, त्याचे आम्ही भाग्य समजतो आणि संस्थेच्या माध्यमातून असंच आम्ही पुढे चांगल्या प्रकारे वाटचाल करूया.
नमस्ते, मी Suvarna Chandrashekhar Tilekar, agriculture college cooperative सोसायटीमध्ये सचिव म्हणून काम करते. आज आपले ॲग्रीकल्चर कॉलेज कोऑपरेटिव्ह सोसायटीची 109वी वार्षिक सभा पार पडली. त्यामध्ये आपली संस्था जी आहे ती 109 वर्ष जुनी असून दर्जा प्राप्त अशी संस्था आहे. या संस्थेमध्ये विविध प्रकारचे कर्ज पुरवठा केला जातो आणि 23-24 या वर्षामध्ये आपल्या या संस्थेला 78 लाखाचा नफा झाला आहे व सर्व सभासदांना लाभांश हा 9% आपण वाटप करत आहोत. या संस्थेकडून कुटुंब सांत्वना निधी देखील चालू केलेला आहे की सभासदांना अकस्मात संकट वगैरे आलं किंवा मृत्यू म्हणा किंवा अकस्मात मृत्यूनंतर 10 लाखाचा आपण जवळजवळ कवर देतो. आणि तातडीचं कर्ज जे आहे की काही आकस्मिक अडचण वगैरे आली तर त्यामध्ये त्यांना एक आर्थिक अडचण दूर करण्यासाठी अशा प्रकारे ही संस्था सभासदांच्या हितानुसार निर्णय घेऊन प्रत्येक अडचणीमध्ये त्यांच्या पाठीशी उभी राहते.